नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. काल समीर दादाला हळद लागले आणि सकाळपासून आज लग्नाची तयारी आहे. बघूया लग्नाच्या तयारीसाठी किती लवकर तयारी करावी लागते. सकाळचे पाच वाजलेत आणि आता जेवणाची चार वाजल्यापासून तयारी करते करत होते. रात्री हळद नाचवलेली आणि आता जेवणाची तयारी करतात. बघूया, बघा दादा कांदे कापत आहेत, प्रत्येकाला काम वाटून दिलंय.
अरे आलं त्याला तेवढं काप.
हे आचार्य आपले
अरे
बघा किती ठिकाणी चूल लावलंय. एक, दोन, तीन, चार.
चहा घेऊन या हो.
हम्म आणतो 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 चहा आणतो.
स्पेशल पाहिजे अशी बिन दुधाची, बिन पाण्याची, बिन पाण्याची पाहिजे.
पिऊ देत पिऊ देत. चार वाजल्यापासून उठलेत, चार वाजल्यापासून उठलेत. इकडे जेवणाची तयारी बघितली आपण आणि तिकडं बघा घाण्याची, सकाळच्या घाण्याची तयारी आहे ती दाखवतो.
मातीशी आणि येली त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली
त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली
त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली
त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली त्यांनी मातीशी त्यांनी मातीशी आणि येली
वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी
वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी वरती खाल्ल्याच्या कोणी
कुंभाली कुटवाल्या कुंभाली कुटवाल्या एताच्या चालणी एताच्या चालणी
कुंभाली कुटवाल्या कुंभाली कुटवाल्या येताच्या चालणी येताच्या चालणी
ती माती चेचली ती माती चेचली ती माती चालली ती माती चालली
ती माती चेचली ती माती चेचली ती माती चालली, ती माती चालली.
सरस सरस केलं वगार, सरस सरस केलं वगार.
सर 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 केलं गार, सर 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 केलं गार.
सरस सरस केलं वगार, सरस सरस केलं वगार.
सर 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 केलं गार, सर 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 केलं गार.
तांब्याच्या कलशा, तांब्याच्या कलशा, गंगाचं व पाणी, गंगाचं व पाणी.
तांब्याच्या कलशा, तांब्याच्या कलशा, गंगाचं हो पाणी, गंगाचं हो पाणी.
त्यांनी गारस, त्यांनी गारस शिंपियेल, त्यांनी गारस, त्यांनी गारस शिंपियेल.
त्यांनी गारस, त्यांनी गारस गडवा कलसा गाडी, गडवा कलसा गाडी.
सूर्याच्या किरणी, सूर्याच्या किरणी, गडू सवारवीर, गडू सवारवीर.
सूर्याच्या किरणी, सूर्याच्या किरणी,
सावकाश. काय बोलतो तो बारको पक्यादा याला? मुहूर्ताची खेळ ना.
उगा उगा रे, उगा उगा रे सुखीर देवा, उगा उगा रे, उगा उगा रे सुखीर देवा.
उगा उगा रे, उगा उगा रे सुखीर देवा, उगा उगा रे, उगा उगा रे सुखीर देवा.
जा दे जा.
तिथं आहे ग, तिथं आहे ग सावरंग कल, तिथं आहे ग, तिथं आहे ग सावरंग कल.
तिथं आहे ग, तिथं आहे ग चौरंग तल, तिथं आहे ग, तिथं आहे ग चौरंग तल.
तिथं उतरीला, तिथं उतरीला पडतोयसी, तिथं उतरीला, तिथं उतरीला पडतोयसी.
तिथं उतरीला, तिथं उतरीला पडतोयसी, तिथं उतरीला, तिथं उतरीला पडतोयसी.
मंडपी
सदन का होतो मंडपी गोता सदन का होतो
मंडपी गोता सदन का होतो
मंडपी गोता
सदन का
आदी देवना मिल आदी देवना मिल शालबाई देवी आदी
बाबा.
वीर जोटे वीर आदी देवना मिल आदी देवना मिल जुगाय देवी आदी देवना मिल जुगाय देवी
आदी देवना मीरा जुगाय देवी आदी देवना मीरा जुगाय देवी
आदी देवना मिल मालक देव आदी देवना मिल मालक देव
आदी देवना मीरा मालक देव आदी देवना
तेलाचा दणका होतो समखंडी तेलाचा दणका होतो
सवखंडी तेलाचा दणका होतो सवखंडी तेला
तेलाचा दणका होतो
सवखंडी तेलाचा दणका होतो सवखंडी तेलाचा दणका होतो
मंडपी गोताचा दणका होतो मंडपी गोताचा दणका होतो
हा, बरोबर आहे.
मंडपी गोताचा दणका होतो मंडपी गोताचा दणका होतो
वीर जोटे वीर आदी देवना मिल आदी देवना मिल मानाय देवी आदी देवना मिल मानाय देवी.
आदी देवना मीरा मानाय देवी आदी देवना मीरा मानाय देवी.
मित्रांनो, सगळीकडे घाया. इकडे जेवण बनवतात, इकडे घाणा भरतायत ना, खाली मुहूर्ताचे केळ लावतात. प्रत्येकाला कामं वाटून दिले. तर आपण जाऊया, जेवण बनवतात तिकडे. हे बघा, हे बघा, सरांनी पण काम करायला घेतला नाही.
गाजर कधी करायला अजून?
हे बघा. हा, एवढी बारीक.
हा, बारीक.
कशासाठी? कोशिंबीरसाठी काय? हा.
शूटिंग आली पाहिजे आमची.
हे सुनील, झाली काय कापून? हा, झाली ना? अरे पण दिवस उजाडला रे, दिवसाच्या अगोदर करायचं होतं ना.
तयार झालंय.
हे बघा, इकडे भाजी होते सगळी बारकुदा. आलो आलो आलो. हे बघा, तिकडे डाळ बनते. चला मित्रांनो, लग्नाची वेळ झाली आणि मनूसाठी घाई आहे लग्नासाठी. आजचा बघा लुक आपला, सर्वजण येतात, आमची पाहुणे मंडळी आले. बघा सगळी जण जमा झाले.
आपले युवा कार्यकर्ते.
या लग्न सोहळ्यासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे, अतिथी, मान्यवर, सगळे सोयरे, मित्र परिवार या सगळ्यांचं मी किंजळकर व धुळप ग्रामस्थ सेवा मंडळाच्या नवरदेव संजय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सेतिरं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरो धरं ग्रामे रांगणसंस्थितो गणपते मंगलम शुभमंगल सावधान. मुलगी येऊ दे. सावधान. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणोः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावले गोपास्त्रे परिवेष्टितो जयते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमंगल अक्षदगिरे समौस्यात् गज्जलौ सिन्धुपात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीश पारं नयाति अतिसुमुहूर्त सावधान. तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहगौ स्मरामि अतिसुमुहूर्त सावधान.
मित्रांनो, लग्न लागलाय आणि स्टेजवर नवरा नवरी गेले. बघा, कोकणातील लग्न एन्जॉय करतोय कसं असतं ते बघा. हे बघा, सेवेकरी मंडळी वाढपी. हा, हे बघा, गावच्या पंक्तीत जेवायला ना. हा, आजचा मेनू बघा काय काय आहे तो. कुर्मा भाजी, कोबी, कोशिंबीर, लोणचं, पापड, मिरची, डाळ भात असा आजचा मेनू. आणि या पैकी पंक्तीत जेवायला पहिला घास मारूया.
बाबूदा आणून विचारा कोण आहेत का इथे, चार पाच पत्र लावले नाही.
जेवण बघूया, जेवण भेटूया मित्रांनो. बस मित्रांनो, भावकीची ताकद बघा काय असते ती. शून्य मिनिटात वरती जेवण वाढून झालं आणि खालचा मंडप खाली करायचा होता, तर लगेच खाली करण्यासाठी म्हणजे कोणतंच काम सांग सांगावं लागत नाही, अगदी न सांगता कामं होतात. मालकाला जो यजमान असतो त्याला कसलंच टेन्शन नसतं. शून्य मिनिटात मंडप खाली करतायत आणि इकडे रिसेप्शन चालू आहे. आणि संध्याकाळच्या आटी संध्याकाळी नमन आहे आणि संध्याकाळी नमन आहे, त्याच्यामुळे हा मंडप खाली करतायत. हा बघा, सुनील दादा, संजय दादा, चंद्रकांत दादा सगळे आहेत आपले. चला मित्रांनो, अशा प्रकारे जसा व्हिडिओ मला शूट करता आला आहे, कारण का माझ्या घरी कार्यक्रम असताना मला शूट करता येत नव्हतं. बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.